मध्य रेल्वेच्या मुंब्रा स्थानकाजवळ आज सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास मोठी दुर्घटना घडली आहे. दोन लोकल गाड्या समोरासमोर जात असताना दरवाजावर लटकलेल्या प्रवाशांच्या बॅगा एकमेकांना घासल्या गेल्याने 8 प्रवासी खाली पडले. सुरुवातीला ही दुर्घटना पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवासी खाली पडल्यामुळे घडल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. मात्र मध्य रेल्वेचे माहिती अधिकारी स्वप्नील नीला यांनी याचे खंडन करत पुष्पक एक्सप्रेसचा या घटनेशी काहीही संबंध नसल्याचे स्पष्ट केलं. सदर घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे व 9 व्यक्तींना उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा येथे दाखल करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा या ठिकाणी लोकप्रतिनिधी संजय वाघुले, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर माळगावकर व कळवा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या डॉक्टरांच्या टीमकडून युद्ध पातळीवर सर्वांवर उपचार सुरू आहेत. स्वप्नील नीला यांनी दिलेल्या माहितीनुसार मुंब्रा आणि दिवा दरम्यान CSMT आणि कसारा दिशेने जात असलेल्या दोन लोकल गाड्यांच्या दरम्यान ही दुर्घटना घडली आहे. लोकल दरवाजांवर लटकलेल्या प्रवाशांच्या बॅगा एकमेकांना लागल्याने काही प्रवासी ट्रॅकवर कोसळले. अपघातानंतर 9:50 वाजेपर्यंत अँब्युलन्स घटनास्थळी दाखल झाल्या आणि जखमींना तत्काळ रुग्णालयात हलवण्यात आले. तसेच त्यांनी असं सुद्धा सांगितलं आहे की या अपघाताच्या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेने मोठा निर्णय घेतलाय. स्वप्नील नीला यांनी घेतलेल्या निर्णयानुसार लोकलमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवण्यात येणार आहेत. याच्यामध्ये ICF द्वारे ज्या लोकल आहेत त्यांना रेट्रोफिट माध्यमातून दरवाजे लागणार आहेत. कल्याण ते कसारा या तिसऱ्या लाईनचं नियोजन आता करण्यात येणार आहे. याशिवाय कल्याण ते कर्जत दरम्यान नवीन लाईन टाकायचं काम सुरू असल्याची माहिती स्वप्नील नीला यांनी दिली आहे. या दुर्घटनेनंतर विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी प्रशासनावर टीकेची झोड उठवली आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के या घटनेविषयी म्हणालेत की ही घटना अतिशय दुर्दैवी असून गर्दीमुळे झालेली दिसून येते. प्रवाशांना कोणी धक्का दिला का हे शोधणे गरजेचे आहे. याशिवाय शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे यांनी मुंबई कल्याण लोकल मार्गावरील अपुरी सेवा आणि प्रचंड गर्दीवर चिंता व्यक्त करत लोकलच्या फेऱ्या वाढवण्याची मागणी केली आहे. माजी आमदार विद्या चव्हाण यांनी संताप व्यक्त करत त्या म्हणाल्या आहेत की रेल्वे प्रशासनच या अपघातास जबाबदार आहे. स्टेशनवर रुग्णवाहिकाची सोय नाहीये. मुंबई लोकलची अवस्था खूपच खराब झाली आहे. या घटनेविषयी भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की ठाणे ते डोंबिवली भागातील लोकसंख्या वाढली आहे, पण वाहतूक व्यवस्था त्याच वेगाने सुधारली नाहीये. त्यामुळे मेट्रो, नवीन ब्रिज, बायपास आणि 15 डब्यांचे लोकलचे प्रयत्न सुरू आहेत, पण यामध्ये काही वर्ष लागतील. तोपर्यंत प्रवाशांनी शिस्त पाळावी. याशिवाय मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी थेट रेल्वे प्रशासनावर दोष ठेवत संबंधित अधिकाऱ्यांचे निलंबन करण्याची मागणी केली आहे. रेल्वे प्रशासनाने ठाणे CSMT 6व्या लाईनसाठी नियोजन सुरू केले असून प्रवासी सुरक्षेसाठी उपाययोजना करण्यात येणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलंय. मात्र या दुर्घटनेने मुंबई लोकल सेवेतील अडचणी, अपुरी सुविधा आणि वाढती गर्दी पुन्हा एकदा समोर आणली आहे. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करत म्हटलं आहे की दिवा ते मुंब्रा या स्थानकादरम्यान लोकलमधून एकूण 8 प्रवासी खाली पडून झालेल्या दुर्घटनेत काही जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जखमींना तातडीने शिवाजी हॉस्पिटल आणि ठाणे सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. स्थानिक प्रशासन समन्वय साधून आहे. जखमींना लवकर आराम मिळावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ही घटना नेमकी कशामुळे घडली याची चौकशी रेल्वे विभागाने सुरू केली आहे. मध्य रेल्वे ही नेहमीच अपघातांमुळे असेल किंवा मग उशिरा येण्यावरून चर्चेत आलेली असते आणि आता पुन्हा एकदा एका मोठ्या अपघातामुळे ती चर्चेत आली आहे. मध्य रेल्वेवर हा झालेला अपघात जो आहे याच्यावर राजकीय नेते मंडळी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत, परंतु आता यामध्ये सामान्याला आपला जीव गमवावा लागलेला आहे आणि आता त्यानंतर रेल्वे प्रशासनाकडून काही निर्णय घेण्यात आले आहेत की आता ओपन आणि क्लोजिंगची ऑटोमॅटिक सिस्टम असणारी रेल्वे आता सेवेमध्ये येणार आहे. पण हा जो निर्णय घेण्यात आला याबद्दलचं तुमचं मत काय आहे आणि हे जे सतत सुरू असणारे अपघात जे आहेत ते कधी रोखले जाणार आहेत, रेल्वेचे जे डबे आहेत त्याची कमतरता आहे ते कधी वाढवले जाणार आहेत, याबद्दलची सगळी जी तुमची काही मतं आहेत ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.